नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहुरी. तर हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच रविवारचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर राहुरी बाजार समिती कांदा उन्हाळ आवक आहे 11,834 क्विंटलची राहुरीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे 100, तर सर्वसाधारण 1200, तर जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे राहता बाजार समिती, आवक 2852 क्विंटलची, कांदा उन्हाळ. तर राहत्यामध्ये कमीत कमी दर 400, तर सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीमध्ये 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर राहता बाजार समितीमध्येही कांदा दर चांगल्या प्रमाणात वाढलेला बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे पारनेर. तर पारनेरमध्ये कांदा उन्हाळा असून आवक आहे 12,641 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला आहे 500, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1900 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल पारनेरमध्ये कांदा विकलाय. तर मित्रांनो, लवकरच अहमदनगर जिल्ह्यात 3000 रुपयेपर्यंत कांदा पोहोचण्याची शक्यता आहे. हे होते अहमदनगरचे कांदा बाजार भाव.